उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी. नोकरी सोळा वर्षी पोळे आहे, बारा वर्षे झाले ही नोकरी लागली, पण जोडीला जोडीदार असा मिळाला, कामाला म्हणलं तर कधी कधी, पैशाला म्हणलं तर माझ्या बी आधी. अजून त्याचा काय तपास नाही, कुठं गेलाय कुणाला ठाऊक, येईलच तो आता.
हो नमस्ते साहेब.
अरे अरे नमस्ते नमस्ते, बरंच चाललंय, तुमचं कसं काय चाललंय?
काय चाललंय? हा हा बरंच आहे. तुमचं कसं काय? तुम्हाला काय ड्युटीचा टाइम फिम माहीत आहे का नाही?
हो, पेपर वाचत बसलो होतो.
मग पेपर काय बातमी महत्वाची होती का?
हा, हेडिंगलाच बातमी होती, पुणे सोलापूर रोड ट्रॅफिकमुळे आजारी पडला, फॉरेनवरनं डॉक्टर बोलवले, पण रोड खात्र देत नाहीत, डॉक्टर जगतेले म्हणून.
काय? ओ शाने, अशी कुठं बातमी असती का?
हा, अहो संचारला आम्ही बातमी पहिल्या पानावर वाचली,
अहो बातमी दुसरी वाचली का तुम्ही?
दुसरी कुठली नाही वाचली.
सकाळला कोकाट्याच्या म्हशीला टीबी झाली, डॉक्टरनं सलाईन लावली, म्हैस दुधात उतरली.
अरे बापरे, दुधात उतरली.
ओ काय झालं?
ओ शाने, मला वाटतंय जरा तुम्ही वशिल्यावर भरती झालेला दिसताय.
आणि तुम्ही का पैसे देऊन झाला काय?
अहो म्हशीला कुठं टीबी होती का?
आणि मग ट्रॅफिकमुळं रोड आजारी पडतो का?
दोघांची बराबरी झाली.
मग ही अशीच बराबरी झाली पाहिजे.
तुम्हाला काय माहित आहे का, दादासाहेब फौजदार नवीनच आले, त्यांचा आपला परिचय कमी आहे, तेव्हा आपला जर हलगर्जीपणा ऑफिसमध्ये दिसला तर आपण दोघं सुद्धा डिसमिस होण्याच्या मार्गावर आहे.
हा हो हा हो हा
तर साहेब येतील आणि साहेबांना जरा आपण समजावून सांगायचं, त्यांचं पण ऐकायचं.
बर, आणि चांगलं बोलायचं. हा
हा, तेव्हा ऑफिसात मी तीऊपर्यंत आपण थांबू इथं.
हो हो.
काय हो एकशे ब्याण्णव, काय चाललंय?
नमस्ते साहेब,
नमस्ते. अगदी वेळेवरती हजर झालात.
टाइम झाला म्हणून
टाइम झाला म्हणून
वेळेवर आलो.
असं नाही का?
हा,
दररोज आपण किती वाजता येता?
आज साडेआठला येतो साहेब.
मग आज किती वाजले?
नऊ एकर पस्तीस गुंठे झाले.
ओ शाने, नऊ एकर पस्तीस गुंठे.
हा, ए नऊ वाजून पस्तीस मिनिट झाले.
एवढा लेट होण्याचं कारण?
निघालोच होतो, युनिफॉर्म चढवला, ऑफिसला निघालो, वाटत ऍक्सिडेंट झाला मोठा,
मग? हा, कशाचा?
सायकली खाली रेल्वे सापडली.
ओ शाने, सायकली खाली रेल्वे सापडली.
हो साहेब, मी का मग काय आता मी बेशुद्ध झालोय का?
शुद्धीत आहात का आपण? नाही, मला वाटतं तुम्ही दारू पित असेल.
छाछा,
अहो खुशाल म्हणता सायकली खाली रेल्वे चंगळली.
तसं नाही, माझं येण्या जाण्याचं वाहन.
मग सायकल.
मग आता ऑफिसला निघाल्या टायमाला माझ्या मंडळीनं म्हणले की दोन घास जेवूनच जावा तुम्ही.
बर,
ठीक आहे म्हणलं, सायकल भिंतीला टेकवून ठेवले आणि जेवण करत बसलो.
हो.
तेवढ्या वेळात माझ्या लहान पोरानं सायकल खेळायला सुरुवात केली.
हां. बर.
आता त्याच्या हातून त्या सायकलचा ब्रेक तुटला साहेब, आणि वडील रागावत्याला अशा कारणामुळं त्या मुलानं न माहिती होता नेलेली सायकल तशीच आणून टेकवली.
असं काय? बर.
माझं जेवण उरकलं आणि मी ऑफिसला सायकलीवर बसून निघालो.
मग
टेकावर घर आहे, उतार लागला, सायकल जोरात निघालेली.
निघाली.
पुढं रामा कोतवालाचा पोरगा दशरथ नावाचा पाच चार वर्षाचा खेळत बसला होता, जत्रातली प्लास्टिकची रेल्वे विकत घेऊन.
बर. हा, म्हणजे तो मुलगा खेळत होता.
हा, मग तो खेळत असताना माझं लक्ष गेल्यावर मी ब्रेक था दाबून सायकल थांबवावी म्हणलं, पण सायकलला ब्रेकच लागला नाही.
बर. बर. असं?
त्यावेळेस माझ्या लक्षात आलं गाडी आपली ब्रेक डाऊन झाली आहे. मग पोरगा तर वाचवला पाहिजे.
बर. वाचवला पाहिजे खरं.
मोरा मोठ्या मोठ्यानं मोठ्या मोठ्यानं ओरडायला सुरुवात केली मी सायकलीवर.
बर. बर मग
पोरगा गेला पण माझी सायकल त्याच्या रेल्वेवर आदळली.
हां,
माझ्या वजानं सायकलच्या धडकीनं रेल्वे चुरा झाली. पोरगा लागला रडायला, त्याची समजूत घालत बसलो होतो.
म्हणजे ती प्या प्लास्टिकची रेल्वे ती म्हणला होता काय तुम्ही?
ती प्लास्टिकची रेल्वे सापडली. तुम्हाला काय वाटलं?
अहो, आम्हाला वाटलं मोठी रेल्वे गाडी.
आम्हाला वाटलं आम्ही दोघंच येड आहे काय की.
म्हणजे मी पण येणार म्हणा की.
नाही साहेब, मी म्हणलोच नाही तसं,
आता काय शिल्लक ठेवलं तुम्ही?
तुम्ही म्हणून घेतलंय.
तुम्हाला वेळ का झाला?
ए उशीर झाला म्हणून टाइम झाला.
उशीर झाला म्हणून टाइम झाला.
हो, तुमच्यावानी झालं काय?
अहो, एकच झालं ते.
हा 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 म्हणजे असं निघालो होतो, पण जरा गडबडीत काय झालं, मुलगा माझ्या मागे रडत लागला होता.
काय? हा,
मग आता मुलाला काय सांगून उपयोग आहे का?
कसं
बरोबर आहे,
हा, आता पैसे मागितल्यास पैसे कुठलं द्यायचं?
द्यायचं.
पगार झालेली होती, शंभराच्या नोटा होत्या, पोराच्या हातात कसं काय देता नोट?
हा,
मग
मग हा,
फाडून टाकली म्हणजे कसं काय करायचं?
लहान असेल पोरगा.
खरं आहे ना.
हा, मग आठ आण्याची आदिली खिशात होती, पन्नास पैसे पोरा पुढे फेकलं,
म्हणजे त्या मुलाला पन्नास पैसे तुम्ही दिले.
दिलं. पोरग जसं खेळत आलं तसं ती पन्नास पैसे उचललं, असं त्यानं तोंडात टाकलं ना,
हा,
अरे अरे
तोंडामध्ये.
आणि गाडी दिशी गिळलं ना.
अरे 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 अरे, मग हो
आता म्हणलं पोरग मरतंय, पोरग लागलं तडपड तडपड करायला तिथं.
अरे मग काय केलं?
मग म्हणलं काहीतरी इलाज करायला पाहिजे. घाबरून गेलो, पोरग मरत होतं.
केला पाहिजे. हा,
मग घाबरून गेलो, पळत गेलो, असं पोराच्या खांद्यावर बसलो ते दवाखान्यात. थांबा थांबा थांबा, पोराला खांद पोराला खांद्यावर
ओ ओ ओ काय म्हणताय
अरे
घेतलं,
का पोराच्या खांद्यावर बसला तुम्ही?
खांद्यावर पोराला घेतलं.
घाबरल्यामुळं तसं झालं.
हा हा
हा, खांद्यावर घे.
हा, पोराला खांद्यावर घेतलं आणि दवाखान्यात गेलो.
बर,
दवाखान्यात गेले गेले लगे पोरानं डॉक्टर साहेबाला तपासलं. ते हो थांबा थांबा, पोरग मरत होतं हो, घाबरून गेलो.
ओ शाने, अभ्यास करा. हा हा हा
हा हा ते
म्हणजे डॉक्टरने त्या पोराला तपास.
हा कुणी तर कुणाला तपासलं, म्हणजे
बा
बर, हा,
घाबरल्यामुळं नाही, डॉक्टरनं पोराला तपासलं.
हो,
एक जुलाबाची गोळी दिली, जुलाब झाला नाही
डॉक्टरला,
जुलाब झाला ना?
हा पोराला.
हा पोराला डॉक्टर न दिली.
हा, मग आता जुलाब झाला नाही म्हणल्यास पोरग मरतंय म्हणलं.
मग
बर,
दुसरी गोळी दिली, जुलाब झाला नाही.
जुलाब झाला ना?
तिसरी गोळी दिल्यानंतर जुलाब पोराचा झाला.
हा,
पोरगा वाच.
पण भानगड काय घडली? काय आठ आणि त्यानं बंद गिळलं होतं.
काय झालं?
त्या गोळीमुळं काय झालं, पाच आणि बाहेर सटकलं, तीन आणि मध्येच आहेत.
गिळलं होतं.
आणि
मध्येच आहे, तीन आणि मध्येच आहेत. आणि
ते डॉक्टर म्हणले हो
आईच्या आईला
म्हणजे तुम्ही गांजा वाटलेला दिसताय.
<laughs> तसलं नाही,
जाऊ द्या साहेब, गाढव त्याच्या काय नादाला लागतात
को कोण का?
मला म्हणतोय तो मला.
त्यो गाढव.
कमी गाढव.
नाही नाही, यो गाढव असं तुम्हाला सांगितलं.
हा तो गाढव.
अरे कावा काय बोलावं, कुठं वागावं हे तर कळायला पाहिजे, अक्कल पाहिजे.
हो बरोबर. कुठं वागावं, काय म्हणावं?
मूर्खा बास खाले,
काय
मला म्हणला
बास खाले, इकडे बास इकडं ना
हो
हो काय करताय काय
मारू का तोंडात,
इकडे वर.
तुम्ही?
ह्याच्या तोंडात मारू का?
अहो पण हात माझ्याकडे केला होता.
मी वळायला लागलो होतो.
अहो एखादी इष्टी वळली असती ना इथं.
काय जागा कमी असल्यामुळं मला वळता येईना, रिवज जास्त पडायला लागला. अरे मूर्खा, त्या बघा
काय काय म्हणला?
अरे मग गुण गोविंद त्या
बास खाले
काय म्हणतात काय ते?
म्हणतो एकादशीला अंडी खाऊ का?
हो हो शाने,
अहो मी बोललो का?
अरे गाढ गाढवा, अंडी
एकादशीला अंडी चालतात का? हा
मला काय माहिती,
खायला काय तिथं तुला नाराय नालायक, बास खाली पाहिला.
हा
नारळ खातो काय?
अरे नारळ हिता बास हिता, मूर्ख कुठला,
हो
हा
अंडी मागतो.
अंडी बघतो
अंडी खायला काय सत्यनारायणाची महापूजा आहे काय?
महापूजा आहे. सत्यनारायणाच्या पूजेला अंडी खातात होय?
कवा कोणचं खात्यात हे सुद्धा साहेब माहिती नाही तुम्हाला. बोलता पुढं पुढं.
हा?
सत्यनारायणाच्या महापूजेला अंडी चालतेत का?
नाही,
वर सणात असल्याच खातात. मला तरी काय माहिती.
बर साहेब, भानगड काय?
तिथं अंडी. हा भानगड म्हणजे अशी, तो जे आपण काल आरोपी आणला होता त्याच्याबद्दल काय केलं तुम्ही?
हा हा सोडून दिला,
हा
सोडून दिला.
म्हणजे त्या झेलला नेऊन सोडून दिला आत.
हा महागुन्हेगार आहे तो, त्याच्यावर चांगली नजर ठेवली पाहिजे.
हा अरे बाप रे,
हो, ते काय बोललं नाही आपल्याला तसा.
ते तसा म्हणला नाही पण साहेब गुन्हेगार आहे म्हणून.
अरे बाबा, गुन्हेगार कधी सांगतो का तसा?
हा तसं कसं सांगणार?
हा हा
तुझ्या वडिलांना सांगितलं होतं का?
हा
अरे माझ्या वडिलाचं काय आहे?
हम्म, इथं नको बोबाटा करा.
हे पहा, मी थोडी विश्रांती घेतो.
ठीक आहे, हा
जर कुणी आलं तर माझ्या परवानगीशिवाय आतमध्ये पाठवून देऊ नका.
काय हरकत नाही साहेब.
बसा.
ओके बस रे.
कोणी आले तर म्हणले पाठवून देऊ नका.
अरे तसं नाही बाबा, त्यांचं सांगणं बरोबर आहे.
अरे बरोबर आहे, पण
कुठल्या वेषांतर करून कोण गुन्हेगारपणी येतो एखाद्या वेळेस.
ते गुन्हेगार आला तर बरं झालं, एखादी कुत्र्याची कळवंड आली तर.
<laughs> हा ते नाही सोडायचे, ते सोडायचे नाही, घराकडे ताणून न्यायचे.
हा.
इकडे बस.